मध्ये शिर ना इकडे या साईडला.
फोटो खींचना, फोटो खींचना, फोटो खींचना.
इकडे इकडे.
तुम्ही या, तुम्ही या.
सर, तुम्ही इकडे या ना.
ग्रुप ऐसे कर.
नाही, या सर, माझं काय?
असं वाटलं पाहिजे ऑफिसर.
क्रॉस मत कर रे.
फोटो नाही आला तर बघा, मी दिसलो पाहिजे.
सर, सर, ओ सर, सर, भरवायला भरवायला तुम्ही पण या भरवायला.
आहे आहे आहे.
पंचवीस तारखेपर्यंत वाजत राहा.
हे दिलं नाही, थांबा ना.
परत एकदा टाळ्या.
शेड्यूल बरोबर आहे.
सर, चेक करा बरोबर.
ही जी नोट आहे ती घरी गेल्यानंतरच वाचायची.
कितीची नोट आहे? कितीची नोट आहे?
बंद झालेली नोट आहे, घरी गेल्यानंतरच वाचायची.
चला, घ्या, घ्या.
माझी सांगता झालेली आहे. चला आता लागा, नाश्ता करून घ्या.
कृष्णा, केक ले ले.
चला, नाश्ता करो, नाश्ता करो, जाओ.
केक किसमें डाल के दो थोड़ा थोड़ा थोड़ा.
इकडून टाक, तिकडून टाक, तिकडून टाक.
बैठो बैठो अभी.
चल, बोल काहीतरी.
नाही, हो, फोटो काढू.
फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे. काहीतरी ते आपलं आपण रात्री केलेलं ते.
अरे, तुला वाघाची भीती वाटते का रे?
वाघाची? अरे, वाघ तर एकदम चिल्लर आहे रे, पण मला भूताची लय भी वाटते बघ.
अरे, भूताची भीती वाटते?
होय.
मग वाघाची काय नाही वाटत?
वाघ काय, वाघ आला तर मी पळून जातो.
मला राग आला आणि जर का मला वाईट वाटलं, दुःख वाटलं, तर मी आमल्याचा फोटो पाहतो.
से हाय. ऑनलाईन आहे.
ही आमच्या पाटलाची बायको, गोरी गोरी पान.
गोरी गोरी. हे आमचे पाटील.
ही आमचे पाटील, हे हे त्यांचे छोटे बंधू, छोटे पाटील.
हे आमचे.
आता आमचे पाटील मरणार आहेत आणि त्यांची बायको त्यांची होणार आहे.
मी मला दाखव ना.
अं, याला बघा.
नमस्कार.
लंगडूला बघा.
डायरेक्ट टाकून.